श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, समाजामध्ये असा एक दुर्लक्षित घटक असतो जो शारीरिकदृष्ट्या दुर्बल म्हणून गणला जातो. अशाच दुर्बलांना आपण दिव्यांग असं म्हणतो. अशाच दिव्यांग बालकांना आणि व्यक्तींना समाजामध्ये मानाचं स्थान देऊन त्यांना स्वावलंबन आणि सक्षमीकरणाकडे घेऊन जाणाऱ्या उडान संस्थेच्या संचालिका हर्षालीताई चौधरी आज आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या संस्थेचं कार्य आणि त्यांचा एकूणच प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
मॅडम, सुरुवातीला आपलं सर्वात मनपूर्वक अभिनंदन करावंसं वाटतं की आज जळगावसारख्या ठिकाणी आपण 110 दिव्यांगांना घेऊन त्यांच्या सक्षमीकरणाचं आणि सबलीकरणाचं कार्य उत्तम रीतीने करत आहात. हे कार्य आपण ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून करत आहात. संस्थेच्या स्थापनेची पार्श्वभूमी काय आहे?
ॲक्च्युली माझा स्वतःचा मुलगा आहे ऋषील, होता म्हणजे त्याला वयाच्या 7व्या वर्षी एक त्याला असा काही प्रॉब्लेम आला की त्याची मेंटली ग्रोथ कमी झाली आणि फिजिकली तो ओके होता बऱ्यापैकी. आणि ऋषीला डेव्हलप करण्यामध्ये मला ह्या विषयात इंटरेस्ट पण आला आणि त्यावेळेस जळगावमध्ये असं काही नव्हतं स्पेशल स्कूल वगैरे किंवा जसं थेरपी सेंटर हवं होतं तसं नव्हतं. त्या अनुषंगाने मी फूड टेक्नॉलॉजिस्ट आहे, पण मी त्याच्यातून याच्याकडे कल माझा म्हणजे माझ्या मुलाला डेव्हलप करण्यासाठी मी पुन्हा हिच्यामध्ये अर्ली इंटरव्हेन्शनमध्ये आणि दिव्यांगांच्या क्षेत्रात स्पेशल एज्युकेशनमध्ये भर दिला आणि ऋषीला शिकवता शिकवता इतर मुलांनाही त्याला साथ मिळावी, सोशलायझेशन व्हावं ह्या अनुषंगाने इतर मुलं आमच्याकडे येत गेली आणि त्यातूनच हळूहळू ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशनची स्थापना झाली.
मॅडम, जेव्हा एखाद्या दाम्पत्याला असं मूल जन्माला येतं तेव्हा घर आणि समाज, कुटुंबातील व्यक्ती यांच्याशी जुळवून घेताना त्या पालकांना आणि त्या मुलांना देखील जड जातं. आपण कोणत्या कोणत्या अडचणींचा सामना केला आणि ह्या सामना करताना आपल्याला कोणते कोणते अनुभव आले?
ॲक्च्युली दिव्यांग मूल जेव्हा जन्माला येतं तर ते जे मूल असतं त्याची शारीरिक, मानसिक, बौद्धिक किंवा इतर दुर्बलता इतकी कमी असते की त्याला दैनंदिन जीवनात पण खूप साऱ्या अडचणी येतात. त्याच्यामुळे पालकांचं पूर्ण आयुष्य त्याच्यातच एकवटतं. पालकांना त्याच्याशिवाय दुसरं काही नसतंच. आणि हेच माझ्या बाबतीत पण घडलं किंवा इतर मी आत्ता जितके पालक बघतेत माझ्या सभोवतालचे, सर्वांना हेच असतं की मी आहे तोपर्यंत आहे आणि माझ्यानंतर याचं काय. प्रत्येक पालकांना हा प्रश्न खूप भेडसावतो. ह्याच्यातूनच आमच्या मुलांना जर म्हणजे अब नहीं तो कब और मैं नहीं तो कोण ह्या विचारातून आणि फॅमिलीच्या याच्यातून आपण हे सर्व सुरू केलं. आणि समाजात वावरताना ह्या मुलांना सर्वच लोक समजून घेत नाही, काही लोक खूप छान प्रकारे समजून घेतात, पण त्यांची शारीरिक किंवा बौद्धिक क्षमता कमी असल्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं.
दिव्यांगांचं पुनर्वसन करणं हे सर्वात महत्त्वाचं काम आहे, कारण ते स्वावलंबन आणि सक्षमीकरणाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं पाऊल असतं.
आपली ही जी ऋषील मल्टीपर्पज फाउंडेशन आहे, या अंतर्गत आपण बऱ्याच फॅकल्टीज म्हणूया आपण याच्यामध्ये काम करत आहात. मग उडान प्रारंभिक बालविकास केंद्र असेल किंवा उडान दिव्यांग डे केअर सेंटर असेल, उडान दिव्यांग प्रशिक्षण केंद्र असेल, उडान दिव्यांग सहाय्यता केंद्र असेल आणि उडान दिव्यांग बचत गट आहेत. ह्या ज्या काही 5 फॅकल्टीज आहेत किंवा हे 5 विभाग आहेत, यांचं काम कशा प्रकारे चालतं?
उडान जे आहे ते एक रिहॅबिलिटेशन सेंटर आहे. यामध्ये जे प्रारंभिक बालविकास केंद्र आहे याच्यामध्ये 0 ते 6 वर्ष, म्हणजे जळगाव थोडं ग्रामीण आहे त्याच्यामुळे आपण 0 ते 10 वर्ष हा एज ग्रुप घेतला आहे की याच्यामध्ये शीघ्र निदान आणि उपचार, म्हणजे जर आपल्याला लगेच समजलं की ह्या बाळाला जन्मला जन्मला काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा जितक्या लवकर आपण त्याचा निदान करू शकलो आणि तितक्या लवकर आपण त्याला उपचार देऊ शकलो, तर म्हणून आपण हे प्रारंभिक बालविकास आहे. याच्यामध्ये occupational therapist, paediatrician, speech therapist, special educator आणि अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या, ग्रुमेटॉलॉजिस्ट, याच्या व्यतिरिक्त इंडोक्रोनॉलॉजिस्ट, या सगळ्यांच्या साहाय्याने आपण हे बाळ प्रॉपर डायग्नोज करतो की त्या बाळाला नेमकं काय झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर असेसमेंट, त्याच्यासाठी एक प्लॅन करतो की याला जर समजा मेंटली किंवा फिजिकली किंवा जी काय त्याची जी ग्रोथ थांबली आहे ते आपण कशा प्रकारे त्याला योग्य पद्धतीने पुढे नेऊ शकतो, याच्यासाठी आम्ही एक गोल सेट करतो आणि त्या बाळाला त्या ट्रीटमेंट देऊन पुढे आणतो.
उडान दिव्यांग डे केअर सेंटरचा वेळ किती ते किती आहे आणि त्यांचं संगोपन कशा प्रकारे केलं जातं?
11 वाजेपासून तर साधारण 5 वाजेपर्यंत डे केअरमध्ये ही सर्व मुलं असतात. यातील जी छोटी मुलं आहेत त्यांची जी बौद्धिक क्षमता आहे त्यांची कॅपॅसिटी नसते तेवढी की ते 2 तासाच्या वरती हे सर्व ट्रीटमेंट किंवा हे सगळं बेअर करू शकतील. त्याच्यामुळे आपण त्यांना 2 तास वेळ दिलेला आहे की त्या 2 तासामध्ये डेली रुटीनमध्ये आपण त्यांना वेगवेगळ्या थेरपी देत असतो. यात अगदी हायड्रा थेरपी वगैरे अशांचा पण आपण समावेश घेतलेला आहे. नंतर जी सर्व मुलं आहेत डे केअरमधली, तर यांच्यासाठी आपण म्हणजे त्यांचं सर्वांना तर पहिले आत्मनिर्भर आणि आत्मविश्वास जागृत केला आहे आपण यांचा, कारण की अगदी स्वतःच्या घरात पण अनेक मुलं अशी आहे की त्यांना एका डस्टबिनप्रमाणे वागवलं जातं. आत्मसन्मान आणि आत्मनिर्भरतेची त्यांना जाणीवच नव्हती. पण जेव्हा त्यांच्यामध्ये आपण ते जागृत करून दिलं आणि भरपूर प्रेम, प्रेम म्हणजे माझं तरी मानणं आहे की प्रेम हा असा एक चमत्कार आहे की जे सर्व काहीतरी घडवतो आणि यातूनच आम्ही ही मुलं डेव्हलप करायला सुरुवात केली. तर ह्याच्यामध्ये आपण त्यांचा जी मुलं शिकणारी आहेत म्हणजे 10 वर्षापर्यंत तर त्यांची आपल्याला जडणघडण, त्यांच्या अगदी रोजच्या दैनंदिन जीवनामधल्या अगदी सर्व ज्या गरजा आहेत त्या आपण त्यांना शिकवतो. व्यवस्थित खाणं, स्वतःच्या हाताने सर्व स्वतःची कामं करणं, इवन म्हणजे टॉयलेट ट्रेनिंगपासून तर सर्व ट्रेनिंग देतो. नंतर 10 वर्षानंतर या मुलांचं खरं एज्युकेशनला आम्ही सुरुवात करतो की त्यांना त्यांच्या बौद्धिक क्षमतेनुसार आणि शारीरिक कुवतीनुसार त्यांच्यासाठी आपण वर्ग निवडतो आणि त्यांना शाळेत पण घालतो आणि त्यांचा शैक्षणिक अभ्यासक्रमावर भर देतो. पण यातून फार थोडी मुलं आहेत की जी शिकू शकतात, म्हणजे कर्णबधीर मुकबधीर मुलं आहेत ती शिकू शकतात, ब्लाइंड मुलं शिकू शकतात, पण ती मतिमंदत्व, ऑटिझम, ADHD, down syndrome यांच्यासाठी शिक्षण हा थोडा कठीण भाग आहे. म्हणूनच आपण 15 वर्षाच्या पुढच्या मुलांना 21 वर्षापर्यंत व्होकेशनल ट्रेनिंग आणलेलं आहे.
कौशल्य विकास, जिच्यामध्ये आपण त्या मुलाच्या शारीरिक बौद्धिक क्षमतेनुसार त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये काय कुवत आहे त्यानुसार त्याला आपण डेव्हलप करतो. आणि ह्याच्यातूनच पुढे जे आहे आपलं आत्मनिर्भर मी म्हटली तर आपण बचत गट केलेले आहेत मुलांचे आणि ह्याच्यातून मुलं वेगवेगळे प्रोडक्ट बनवतात आणि हे प्रोडक्ट सेलिंग करून आपण ह्या मुलांच्या पर्यंत ते मानधन पोचवतो. त्यांचे आपण लिगली बँक अकाउंट पण केलेले आहेत की त्यांना जे काय मानधन येतं ते आपण त्या मुलांना देऊ शकतो.
कोणते कोणते प्रोडक्ट ही मुलं बनवत आहेत?
आत्ता ही मुलं शिकून एकदम डॉक्टर इंजिनियर तर नाही होणार, कारण की त्यांची मुळातच बौद्धिक किंवा शारीरिक क्षमता थोडी कमी आहे. मग आपण काय केलेलं आहे की कौशल्यावर भर दिलेला आहे. तर आपण त्यामध्ये त्यांना चॉकलेट्स, बुकेज, टॉईज, नंतर मग आपण त्यांना सणवार उत्सव म्हणजे ओकेजन वाईज आपण आता गुढीपाडव्याचा सण आला तर गुढ्या बनवतो, राखीचा सण आला तर राखी बनवतो, गणपतीचा सण आला तर गणपती डेकोरेशन बनवतो, दिवाळीच्या सणांना आपण असंख्य पणत्या बनवतो. इवन आपण अयोध्यातही आपण पणत्या पाठवलेल्या आहेत. किंवा आपण कॉर्पोरेट गिफ्टिंग बनवतो, जे दिवाळीत लोक ड्रायफ्रूट बॉक्स किंवा जे काय गिफ्ट बॉक्स घेतात ते गिफ्ट बॉक्स आपण बनवतो. आणि हाताला मिळेल ते काम आपण ह्या मुलांकडून सध्या करून घेतो आहोत.
दिव्यांग मुलांना आणि मुलींना मोठं करताना किंवा सांभाळताना अनेक गोष्टी त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून समजवल्या जातात. समाजामध्ये त्यांना जगण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. जसं त्यांना सुरक्षेचं प्रशिक्षण देणं आवश्यक आहे. मुली जर असतील तर त्यांना स्त्रियांचे आजार किंवा मासिक पाळी संदर्भात सुद्धा त्यांना त्याची जाणीव आणि जागृत करणं आवश्यक आहे. आणि हे मला असं वाटतं की खूप मोठं टास्क आहे. हे आपण कसं पूर्ण करता?
आत्ता समाजात जिथे म्हणजे सर्व प्रकारचे लोक असतात, तर मला अनेक चांगली लोक मिळालीत, अनेक तज्ज्ञ मिळालेत की ते वेगवेगळ्या ठिकाणावर आपण त्यांना सांगतो की आपण ह्यांना आपल्याला हे हे ट्रेनिंग द्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल गायनेकोलॉजिस्ट बोलवतो आपण आणि आपली ही उडान डिजिटल प्लॅटफॉर्म दिला आहे आपण मुलांना की मुलं त्याला व्हिज्युअल इम्पॅक्टने बघू शकतो आणि आपण प्रॅक्टिकली शिकवतो मुलांना मुलींना गुड टच, बॅड टच. मुलींचे जे येतात तर त्याच्याविषयी पण आम्ही मुलींना प्रिपेअर करतो की हे मानवी शरीर आहे आणि प्रत्येकाला हा असा असा येणार आहे तुला पिरियड आणि याच्यासाठी तुला प्रिपेअर राहायचं आहे. आणि मुलींना आपण ते पण ट्रेनिंग देतो की आपल्याला कोण हात लावू शकतं, कोण हात लावू शकत नाही आणि कुठे हात लावायचं आहे, कुठे नाही लावायचं आहे. तर असं आम्ही त्यांना सर्व वेळोवेळी अवेअर करत असतो. त्याच्यामुळे माझ्या ज्या मुली आहेत आता त्या खूप छान अवेअर आहेत आणि त्यांना म्हणजे अजून तरी काही प्रॉब्लेम आलेला नाही.
उडान दिव्यांग सहाय्यता केंद्र देखील आपण चालवतात आणि हे जे सहाय्यता केंद्र आहे त्यांना कोणत्या कोणत्या प्रकारचं सहकार्य अपेक्षित असतं आणि कोणत्या कोणत्या अडचणी येतात, आपण कशा पद्धतीने त्यांना हे सहकार्य मिळवून देतात?
आता जी मुलं मोठी आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल 20-25च्या घरात आहे आणि त्यांच्या घरात कमवतो कोणीच नाही आहे, अशा मुलांना राज्य शासनाने किंवा केंद्र शासनाने अनेक उपाययोजना किंवा योजना आहेत त्यांच्यासाठी की त्यांना स्टायपेंड मिळतं, मंथली काहीतरी पगार मिळतो. आत्ताच राज्य शासनाचा मोठा निर्णय आहे की त्यांना मंथली 2500 रुपये मिळणार आहेत.
हो.
तर याच्यासाठी जी काय प्रोसेस आहे त्या प्रोसेससाठी आपण मदत करतो. किंवा मग त्यांना रेल्वे कन्सेशन आहे की ते 25% कुठेही रेल्वेचा प्रवास करू शकतात, तर मग त्याच्यासाठी आपण त्यांना मदत करतो. काही दिव्यांग असतात की ज्यांना स्वतः लग्न करायचं आहे, त्यांच्यातली व्याधी जी आहे ती अशा प्रकारे आपण दोघांच्या वेगवेगळ्या व्याधीचे दोन लोक एकत्र आणून त्यांच्यासाठी पण आपण मदत करतो.
हं, हं. हं, हं.
याच्या व्यतिरिक्त दिव्यांगांना, काही दिव्यांग आहे की ज्यांना काही स्पर्धा परीक्षा वगैरेसाठी प्रिपरेशन करायचं आहे, त्यांनाही आपण बऱ्यापैकी मार्गदर्शन करतो.
हे डे केअर सेंटर किंवा आपण ही जी संस्था स्थापन करून साधारण किती वर्ष झालेली आहे?
तसं तर आपण 2013पासून उडानला सुरुवात केलेली, म्हणजे ह्या कार्याला सुरुवात केली. पण सुरुवातीला मलाही कॉन्फिडंट नव्हता की मी हे करू शकते, आणि कारण की हे काम खूपच कठीण आहे आणि त्यातल्या त्यात आपण जो विषय निवडला आहे ऑलमोस्ट आपल्याकडे इंटेलेक्च्युअल डिसॅबिलिटी म्हणजे मानसिकरित्या दुर्बल हे घटक घेतलेले आहे.
बरं.
एकमत शारीरिकरित्या दुर्बल आपण थोडं करू शकतो कारण की त्याची बौद्धिक क्षमता चांगली असते, किंवा डेफ अँड डम म्हणजे कर्णबधीर मूकबधीर त्यांची तरी थोडी चांगली असते, पण मानसिक दुर्बलता म्हणजे थोडा कठीण विषय होता, म्हणून मी सुरुवात 2013ला केली आम्ही संस्थेने.
हं, हं. हं, हं.
पण आम्ही 2018पासून आम्ही एकदम चांगल्या प्रकारे तत्परतेने कार्यरत आहोत.
ताई, राहून राहून मनात एक प्रश्न येतो की आपण फूड टेक्नॉलॉजी इन प्रिझर्वेशन आणि तसंच IHMमधून हॉटेल मॅनेजमेंट केलेलं आहे. आपण एक उत्कृष्ट शेफ देखील आहात. अनेक TV रेसिपीजमध्ये आपण उत्कृष्ट एक्झिक्युटिव्ह कार्यक्रम देखील केलेले आहेत, शो केलेले आहेत आणि तसंच आपण आर्ट आणि क्राफ्ट डिप्लोमा आणि चिल्ड्रन डेव्हलपमेंटसाठी जेव्हा ऋषी आपल्या घरामध्ये जन्माला आला तेव्हा आपण हा ग्रॅज्युएशनचा कोर्स देखील केला. हे सगळं आयुष्य क्षणात बदल झाला असेल तर हा जो बदल आहे तो आपण कसा काय स्वीकारला?
जगातली कुठली पण आई, म्हणजे आपण इतिहास पण बघितला तर जगातली कुठली पण आई असते जी आपल्या मुलासाठी सर्वस्व असतं, तिचं मूल म्हणजे तिच्यासाठी सर्वस्व असतं. आणि ऋषील मला असं एक देवाचं असं एक गिफ्ट मिळालं मला की त्याने मला घडवलं किंवा त्याने मला शिकवलं, त्याच्यासाठी मी शिक्षणात वेगळं पण आणलं. आणि असं नाही आहे की मी शिक्षणात बदल नक्की केला आहे ह्या मुलांसाठी, पण जे माझं आधीचं शिक्षण आहे त्याचाच उपयोग घेऊन मी आता ह्या मुलांना पण घडवते.
हं, हं.
लवकरच आपला एक प्रोजेक्ट सुरू होतो आहे ज्याच्यामध्ये आपण क्लाउड किचन सुरू करतो आहे की ह्या मुलांना आम्ही मुली पण ट्रेन केल्या आहे की आमच्या मुली उत्कृष्ट प्रकारे आम्ही अनेक कॉलेजेसचे गॅदरिंग्स किंवा अनेक ठिकाणी आम्ही फूड फेस्टिवलमध्ये पार्टिसिपेट करतो आणि ह्या मुलांच्या साह्याने आम्ही सेल्फ इन्कम जनरेट करण्यासाठी त्यांना आम्ही बऱ्यापैकी कुकिंगमध्ये पण आम्ही म्हणजे त्यांना पारंगत करत आहोत.
हं, हं.
आणि आम्ही डेली रुटीनमध्ये पण त्यांना अगदी पोहे, चहा असं जे साधारण जे डेली रुटीन आहे ते आमचे मुलं स्वतःचं स्वतः करू शकतील इतके आम्ही त्यांना घडवतो आहोत.
हं, हं.
म्हणून माझ्या शिक्षणाचा उपयोग आर्ट अँड क्राफ्ट जे पण आहे ते पण आपण हे जे बुकेज बनवतो, चॉकलेट्स किंवा डेकोरेटिव्ह आयटम्स बनवतो यात पण उपयोग होतो आहे.
हं, हं.
म्हणजे
हो, म्हणजे जे काय तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे ते सगळं ह्या मुलांना त्याचा उपयोग खूप चांगल्या रीतीने होतो त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी.
ताई, आपण हे सगळं सेंटर चालवत आहात. आज 110 मुलांची संख्या आपल्याकडे आहे. हे सगळं कार्य करत असताना एक मॅनेजमेंट आहे, आपल्याला अनेक सहकारी ह्या कार्यामध्ये मदत करत असतील, त्यांच्याबद्दल काय सांगाल आपण?
जेव्हा आपण संस्था सुरू केली तेव्हा त्याला लिगली एक मॅनेजमेंट करावं लागलं. ऑलमोस्ट मी यात पॅरेंट्सच घेतले आहेत, कारण की जोपर्यंत पालकांना ही जाणीव होत नाही किंवा पालक जितके करू शकतील तितकं इतर कोणीही टीचर किंवा वगैरे ते करतात प्रयत्न, पण एका पालकाला एक खूप जाणीव असते की कसा प्रकारे ते घडवलं, तर स्वतःचे स्वतः अनुभव त्यांच्याकडे खूप असतात. म्हणून आपण ह्या मॅनेजमेंटमध्ये ऑलमोस्ट पालकच घेतलेले आहेत किंवा समाजातले असे काही घटक की ज्यांच्या मनात तळमळ आणि कळकळ होती की त्यांना हे करायचं आहे, असं काहीतरी समाजासाठी चांगलं करायची, अशी एक आमची मॅनेजमेंट आहे.
बरं. हं, हं.
याच्या व्यतिरिक्त अनेक समाजातील अनेक लोक म्हणजे वेगवेगळ्या प्रोफेशनमधून किंवा वेगवेगळ्या वयोगटातून आपल्याकडे आपलं काम बघून स्वतःहून जोडली गेली आणि अशा प्रकारे ते उडान सुरू झालं.
हं, हं. प्रत्येक कार्य करताना, संस्था चालवताना एक विषय असतो तो म्हणजे आर्थिक. आर्थिक पाठबळ खूप महत्त्वाचं असतं. ह्याचं नियोजन आपण कसं केलेलं आहे?
आर्थिक जर म्हटलं तर फार कठीण आहे आमच्यासाठी.
हं.
आमच्याकडे आम्ही एक जी मुलं आहेत त्यांच्याकडून फीज घेत नाही. ऑलमोस्ट आम्ही बऱ्याच मुलांकडून म्हणजे आमच्याकडे फीज हा विषयच नव्हता. आता तरी जी छोटी मुलं आहेत त्यांच्यासाठी येणारा खर्च खूप आहे, म्हणून आम्ही एक दत्तक योजना पण सुरू केलेली आहे की ज्याच्यातून अनेक दाते आहेत की जे काही मुलांना दत्तक घेतात आणि त्यातून आम्ही त्या मुलांची ट्रीटमेंट करू शकतो.
हं, हं. बरं.
मोठी मुलं बऱ्यापैकी सक्षम झालेली आहेत की आपण त्यांना स्वतःचं स्वतः कसं करायचं याच्यातून ते काहीतरी स्वतःचं करू शकत आहेत. तर आपण आर्थिक नियोजनासाठीच आपण एक उद्योग केंद्र सुरू केलं आहे की त्या उद्योग केंद्रातून आपण जे काय प्रॉडक्ट बनवतो त्या प्रॉडक्टमधून काही भाग संस्था ठेवते, काही भाग मुलांना देतो.
हं, हं. हं, हं.
अशा पद्धतीने सेल्फ सस्टेनेबिलिटीवर संस्था जास्त कार्यरत आहे आणि जास्त काम करत आहे. आणि याच्या व्यतिरिक्त CSR वगैरेसाठी आपण म्हणजे प्रपोज करतच आहोत, अनेक लोकांना आपण अटॅच करत आहोत. पण जळगावमध्ये औद्योगिकदृष्ट्या इतकं इतकं नाही आहे, सक्षम नाही आहे, डेव्हलप नाही आहे, त्याच्यामुळे तो थोडा विषय कठीण आहे.
डेव्हलप नाही आहे. हं.
पण तरी अनेक लोक आहेत दाते वगैरे की ते थोड्याफार प्रमाणात मदत करत आहेत. आणि श्रमदान हा पण एक मोठा विषय आहे की आपण लोकांना सांगितलं की प्रत्येकजण हा पैशांनी मदत करू शकत नाही, पण जर तुमच्याकडे काही स्किल असेल तर तुम्ही आम्हाला ते श्रमदान म्हणून या आणि या, आणि लोकं जुडत आहेत.
हं. हो.
म्हणजे आज उडानला अनेक लोक जोडली जात आहेत ह्या कार्यातून आणि लोकांना आवडतंय म्हणजे हे काम करू लागायला किंवा याच्यात जोडायला.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजकाल सोशल मीडियाच्या जगामध्ये आपलं हे जे काम आहे ते संपूर्ण जिल्ह्यांमध्ये, गावामध्ये किंवा गावागावापर्यंत पोहोचणं जास्त आवश्यक आहे. या दृष्टीने आपण कशा प्रयत्नशील आहात की आपलं हे जे कार्य आहे जळगावसारख्या शहरामध्ये आपण करत आहात ते लोकांपर्यंत कशा माध्यमातून पोहोचवत आहात?
आपलं स्वतःची वेबसाईट आहे आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्यातून तर लोकांपर्यंत आपण पोचतोच आहे. पण नुकतंच नमो 73 म्हणून एक मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त एक राज्य शासनाची स्कीम होती DDRCची, जिच्यामध्ये उडान सिलेक्ट झालेलं आहे.
हं. वा.
आणि उत्तर महाराष्ट्रातून आपली ही एकमेव संस्था जी प्रत्येक गावागावात जाऊन एक आपले जे जळगाव जिल्ह्याचे 15 तालुके आहेत तिथे आपण एक व्हॅन डिझाईन केली आहे.
हं, हं.
आणि ही व्हॅन प्रत्येक गावात जाऊन दिव्यांगांविषयी जागरूकता आणि त्यांचं शीघ्र निदान आणि उपचार हे आपण सुरू करत आहोत, म्हणजे केलेलं आहे.
हं, हं.
आणि त्याच्यामुळे प्रत्येक गावात उडानबद्दल पण माहिती जाणार आणि लवकरात लवकर आपण डिसॅबिलिटीजवाल्या पर्सनपर्यंत पोहोचू शकतो आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करू शकतो.
खूप छान. ताई, मला असं सांगा की हे सगळं कार्य करताना अनेक भावस्पर्शी अनुभव आपल्याला आले आहेत. आज एक ऋषील जरी तुमचा मुलगा तुमच्यामध्ये नसला तरी आज 110 ऋषीलसोबत आपण आपलं जीवन व्यतीत करत आहात. काय अनुभव आहे की जे अगदी मनाला भिडले आहेत, त्याच्यातला एखादा अनुभव आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
ऋषील हा जो होता हा माझ्यासाठी तर खूप होताच म्हणजे महत्त्वाचा, पण जर आज जी उणीव आहे ऋषीलची ह्या मुलांमुळे ती भरून काढली आहे. हे मुलं इतकी निष्पाप, निरागस आणि म्हणजे यांच्यामध्ये माया आणि प्रेम इतकं भरभरून आहे की ते कधीच म्हणजे त्यांनी मला ती कमी जाणवू देत नाही किंवा एकदा ज्या व्यक्तीने यांच्यावर जीव लावला त्या व्यक्तीवर हे लोक जीव वाढून टाकतील असे हे असतात.
हं, हं.
माझ्याकडे एक मुलगी आहे अनिता, जी वय वर्ष चौथीत असताना तिला पोलिओ डायग्नोज झाला. त्याच्यानंतर आपण तिचं एक ऑपरेट केलं, मग ती थोडंसं घसरून वगैरे चालायला लागली. नंतर तिचा पाय जो आहे तो एक पाय तिला म्हणजे कामाचा नाही आहे आणि एक पाय ती चालते आणि तिला आई नाही आणि वडील पण नाही.
हं, हं.
आणि अनिता आता सर्वस्वी आपलीच मुलगी आहे. म्हणजे ॲक्च्युली ती जेव्हा आली आपल्याकडे तेव्हा तिला वडील होते, पण कोविडमध्ये तिचे वडीलही वारले आणि ते शेवटचा कॉल त्यांचा मला होता की तुझ्या भरोश्यावर मी आता सोडून जात आहे.
हं, हं. बापरे!
तेव्हापासून अनिता आपल्याकडेच आहे.
हं, हं, हं.
तर अनिता मला एक वेळेस सांगत होती की दीदी, मी एक वेळेस चप्पल घ्यायला गेली, माझा पहिलाच प्रसंग होता, तेव्हा अनिता माझ्याकडे नव्हती, तेव्हाची गोष्ट आहे, ती एक 5वी 6वीत असेल तेव्हाची गोष्ट आहे की ती तिकडे गेली आणि ती चप्पलवाल्याला खूप मागे लागली की ही चप्पल कितीची, बार्गेनिंग करायला लागली. मग तो चप्पलवाला बोलला 300ची.
हं, हं.
मग ती थोडी बार्गेनिंग करून तिने ती चप्पल काहीतरी 250 रुपयात केली. मग ती नंतर त्या चप्पलवाल्याच्या खूप मागे लागली की मला एकच चप्पल हवी आहे, वाटल्यास तर 200 रुपये घ्या, पण एका चप्पलचे पैसे कमी करा.
हं, हं.
आणि तो दुकानदार तिला सांगत होता की नाही नाही, मी नाही करू शकत, असं नाही करू शकत. तर अनिता म्हणजे तिला ते पैसे वाचवण्यामध्ये तिच्या तेही लक्षात आलं नाही की दुकानदाराला एक चप्पल काय कामाची, त्याला तर दोघं चप्पलचेच कामाची ना.
हं, हं. हो, हो, हो.
ती फक्त तिचा विचार करत होती तेव्हा की एका चप्पलेचा विषय.
आणि अनिताने जेव्हा हे मला सांगितलं तेव्हा आम्हाला म्हणजे आधी हसायला पण आलं थोडंसं आणि नंतर हा पण विषय की कसं आयुष्य असतं की कशा प्रकारे हे करतो.
हां, हां.
आणि ही 7वी शिकलेली अनिता आज ग्रॅज्युएट आहे. CMHTमध्ये तिचं स्पेशलायझेशन आपण करून घेतलेलं.
हं, हं.
7वी नंतर आपण तिचं पूर्ण एज्युकेशन करून घेतलं आणि आपल्याच उडानमध्ये अनिताच टीचर आहे.
वाह! खूप सुंदर अनुभव ताई तुम्ही आम्हाला शेअर केलेला आहे. असे काही अनुभव आहेत का की ह्या दिव्यांगांनी आपल्या केंद्रामध्ये प्रशिक्षण घेऊन आज ते खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर स्वावलंबी झालेले आहेत?
तशी आमच्याकडे एक छकुली नावाची मुलगी आहे, तिला आपण आता इतकं छान डेव्हलप केलं आहे की छकुली स्वतःचं भाजीचं दुकान, फळांचं दुकान ती लावू शकते आणि ती उत्तमरित्या तिचं काम चालू आहे छकुलीचं.
हो. किती छान. म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही बोलता बोलता काही वेळापूर्वी म्हणालात की ही मुलं डॉक्टर इंजिनियर नाही होऊ शकत, पण कृतिशील शिक्षण देऊन स्वतःच्या पायावर स्वयंपूर्ण आणि स्वावलंबनाचा जो उद्देश आहे तो मला असं वाटतं की सर्वार्थाने साध्य होतो आहे. ताई, हे सगळं कार्य करत असताना आपल्याला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ह्या पुरस्कारांबद्दल काय सांगाल?
पुरस्कार म्हणजे आपल्याला असं आहे की एक आपल्या कामाची चांगली एक पावती म्हणून तो मिळतो, त्याच्याबद्दल छानच आहे. नंतर मग भरपूर आहे म्हणजे सावित्रीबाई फुले, जिजाऊरत्न किंवा बहिणाबाई असे अनेक पुरस्कार आहेत. आणि ह्या पुरस्कारातून आपण एक चांगल्या लोकांना भेटतो, कारण की जेव्हा पुरस्काराचं वितरण होतं तेव्हा अनेक चांगली लोकं मिळतात, आपलं काम तिथपर्यंत लोकांपर्यंत पोचतं, त्यातून संस्थेला अनेक चांगली लोकं जोडतात.
हो.
हे मला खूप महत्त्वाचं वाटतं.
जाता जाता आपल्याला एक विचारते की हे सगळं करत असताना पालकांना हे मूल स्वीकारताना समुपदेशनाची सुद्धा आवश्यकता असते आणि ह्या मुलांसोबत त्यांनी कसं वागावं, तर आपले काय अनुभव आहे? पालक कसं स्वीकारतात की हे जे स्पेशल चाइल्ड आहे ते माझं आहे आणि ह्या पाल्याला, ह्या मुलाला मला मोठं करायचं आहे, याबाबत आपण काय प्रयत्न करता?
पालकांचं आजही हे आपल्यासाठी दुर्दैव आहे की पालकांना स्वीकार करणं फार कठीण जातं, कारण की प्रत्येकाला वाटतं मी तर परफेक्ट आहे, मग माझं मूल असं कसं, मीच का आणि मलाच का, त्याच्यामुळे ते आजही कठीणच आहे.
मीच का, आमच्याच नशिबी का? हं.
पण आपण तरी आणि आता आपण वेगवेगळे पिडियाट्रिक असोसिएशनसोबत किंवा अनेक वेगवेगळ्या संस्थांसोबत जोडून आपण लोकांची जनजागृती करत आहोत की कशा प्रकारे बाळ नॉर्मल आणि ॲबनॉर्मल किंवा स्पेशल कसं असू शकतं, त्यातून आपण ते लोकांना समोर आणून देत आहोत आणि त्यातून अनेक पालक जागृत होत आहेत.
हं, हं.
त्याच्या व्यतिरिक्त आपण पालकांसाठी पण काउन्सिलिंग प्रोग्राम सुरू केलेले आहेत की पालकांसाठी एक प्लॅटफॉर्म दिलेला आहे की गट तयार केला आहे की त्यात अनेक पालक त्याच्यात जोडतात आणि एकमेकांचे अनुभव एकमेकांना शेअर करतात. त्यातून पण पालकांना चांगला म्हणजे अनुभव पण येतो आणि त्यांच्या अनुभवातून इतरांची पण प्रगती होते आणि स्वतःची पण होते.
हं, हं.
अशा प्रकारे आपण ते करत आहोत.
ताई, खूप छान वाटलं आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि इतका मनमोकळा संवाद साधून इतकं छान कार्य आपण करत आहात. अशा कार्याची मला असं वाटतं समाजासाठी खूप गरज आहे. आपण नेहमी ऐकत असतो, म्हणत असतो की जे का रंजले गांजले त्यासे म्हणावे आपुले.
साने गुरुजींनी सुद्धा खूप सुंदर ओळी लिहून ठेवलेल्या आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. आपणही आपल्या संवादातून म्हटलं की प्रेम हा असा गुण आहे की जे दिल्याने मोठमोठे चमत्कार घडू शकतात आणि मला असं वाटतं की ह्या प्रेमालाच धर्म म्हणून आपली ही जी वाटचाल आहे ही अखंड अविरत अशी सुरू राहो. अनेक लोक या माध्यमातून ह्या कार्यासाठी जोडले जावोत आणि हे जे कार्य काही आपण करत आहात त्यासाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मनपूर्वक सदिच्छा देते. आपण आलात त्यासाठी धन्यवाद, आभार. श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, समाजामध्ये असा एक दुर्लक्षित घटक असतो जो शारीरिकदृष्ट्या दुर्बल म्हणून गणला जातो. अशाच दुर्बलांना आपण दिव्यांग असं म्हणतो. अशाच दिव्यांग बालकांना आणि व्यक्तींना.